वळूयात पुढच्या बातमीकडे. भास्कर जाधवांच्या म्होरक्या स्टेटसवर नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे. म्होरक्या म्हणजे Uddhav Thackeray असं नितेश राणे म्हणाले आहेत. उद्धव ठाकरेंचा पक्ष एक गट राहिलेला आहे असं आता नितेश राणे यांचं वक्तव्य समोर येत आहे. ठाकरेंना त्यांचा पक्ष, कुटुंब सांभाळता आला नाही. हळूहळू सर्वच जण भाजपामध्ये येतील, केवळ तारीख वेळ ठरवणं बाकी असल्याचं नितेश राणे यांनी म्हटलंय. तर नितेश राणे यांनी भास्कर जाधवांच्या स्टेटसवरून आता आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. म्होरक्या असं स्टेटस भास्कर जाधव यांनी ठेवला होता आणि म्होरक्या म्हणजेच Uddhav Thackeray असं आता नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे.
जिद्दी किंवा धाडसी म्होरके असेल तर जनावरच काय तर माणसं सुद्धा नीट चालतील. म्होरक्या कोणाला उद्देशून केलं असं वाटतं?
Uddhav Thackeray. उद्धव ठाकरेची लायकी ही आता सगळेच त्याच्या सहकाऱ्यांना कळते की ह्याला ज्या माणसाला स्वतःचा सक्का भाऊ सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, तो पक्ष काय सांभाळणार? 2.5 वर्षाच्या महाराष्ट्राच्या त्याच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राची जेवढी अधोगती झाली ते कधीच झालेली नव्हती. म्हणून हळूहळू आता तुम्हाला सगळ्याच बाजूने आता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये प्रवेश होत असताना दिसतील. आता फक्त तारखा ठरवायच्या आहेत.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे आज सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. देवगडमधील कार्यक्रमाला ते हजेरी लावणार आहेत. माजी भाजपा आमदार अप्पासाहेब गोगटे जन्मशताब्दी वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम देवगड इथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला केंद्रीय सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी तसेच पालकमंत्री नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार यांची उपस्थिती असणार आहे.
नितीन गडकरीजी तर आम्हाला त्याचं कन्फर्मेशन आलेलं आहे की ते सकाळी 11 वाजता चिपी विमानतळाला येत आहेत. अन्य नेते मंडळी पण जे स्वर्गीय अप्पासाहेब गोगटेंच्या बरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे ते जास्तीत जास्त नेते मंडळी येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवतील.